नमस्कार मित्रांनो, आज सहा मे. आज विसापूर येथे ओपनचं भव्य बैलगाडा मैदान पार पडणार आहे. याच्यामध्ये मेन आकर्षक बक्षीस म्हणजे अडीच तोळे सोन्याचा नेकलेस, दोन तोळ्याचे चैन आणि इतर काही मौल्यवान वस्तू आहेत. त्याच्यासाठी महाराष्ट्रातले अगदी टॉपचे बैल आले आहेत. सगळ्यांच्या लाडका आणि कमी वेळात प्रेक्षकांच्या मनावर अगदी स्वतःची एक वेगळी महाराष्ट्रात ओळख निर्माण करणारा असा हा चिमण्या बैलसुद्धा आला आहे. त्याच्या जोडीला राजासुद्धा हा बैल मैदानात अगदी उतरलाय. आपल्याला सांगण्यात येत आहे की चिमण्या हा कळंबीचा शंभूसोबत आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसेल. कळंबीच्या शंभूसोबत चिमण्याचा पैरा आहे आणि त्याच्यासोबत राहिला तर राजा, राजाचा पैरा हा रैनासोबत झाला आहे. या बैलांनी खूप महाराष्ट्रातले गुलाल आपल्या नावावर केले आहेत. तुम्हाला काय वाटतं, येत्या काही काळामध्ये ह्या दोघंजणं बैल जर सोबत दिसले तर नक्कीच राजा आणि चिमण्या गुलालाचा मानकरी ठरतील. पण आजच्या विसापूर मैदानामध्ये नेकलेस आणि इतर काही मौल्यवान वस्तूंचा कोण बाजी मारेल आणि कोण आपल्या नावावर करेल ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं की चिमण्याने कमी वेळामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगला आणि भरपूर असा प्रेक्षक वर्ग, चाहता वर्ग स्वतःच्या नावावर केला आहे. आजचा कोण होईल फायनलचा मानकरी हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.